नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. आज ना आपण बेसन पिठापासून एक मस्त आणि भन्नाट अशी नाश्त्याची रेसिपी बघतोय. हा नाश्ता ना अगदी युनिक आणि वेगळा आहे. चला तर सुरुवात करूयात. त्यासाठी इथं बघा आता मी एका मोठ्या बाउलमध्ये एक वाटी इतकं हे डाळीचं म्हणजेच बेसन पीठ घेतले. तुम्ही हे जे पिठाचं प्रमाण आहे हे कोणत्याही वाटीनं किंवा एखाद्या मेजरिंग कपनं देखील घेऊ शकता. आता एक वाटी डाळीचं पीठ मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलं. त्याच वाटीनं आता त्यामध्ये मी अर्धी वाटी इतका हा रवा घेतला. हा रवा बारीक असावा आणि हा रवा कच्चा असावा, तर याचं प्रमाण अर्धी वाटी इतकं घेतलं. त्यानंतर त्याच वाटीनं मी अर्धी वाटी दही घेतलं. आता ह्यामध्ये ना आपण हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही जर दह्याच्या ऐवजी ना ताक वापरता ते देखील चालेल, तर त्यासाठी तुम्हाला एक वाटी ताक वापरावं लागेल. आता हे तिन्ही जिन्नस आपण चांगले असे मिक्स करून घेऊयात. थोडं घट्टसर वाटते म्हणून पुन्हा याच्यामध्ये मी अर्धी वाटी इतकं पाणी घातलं आणि हे सगळं चांगलं असं मिक्स करून करून घेतलं. ह्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या होणार नाहीत ह्याची काळजी घेतली. आता अशा पद्धतीने बघा हे मस्त आणि अगदी छानपैकी असं चांगलं असं मिक्स झालेलं आहे. थोडंसं घट्टसर वाटतंय म्हणून पुन्हा ह्याच्यामध्ये बघा मी दोन ते तीन चमचे इतकं पाणी घातलेलं आहे आणि हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेते. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, अगदी अशा पद्धतीने ठेवली आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही आहे. आता रवा चांगला रेस्ट व्हावं म्हणून ह्याच्यावरती मी झाकण ठेवून एक दहा मिनिटं साईडला ठेवूयात. तोपर्यंत एक चटणी बनवू. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी इतकी ताजी हिरवी कोथिंबीर घेतली. कोथिंबीरचा ना टेस्ट खूप छान येते ह्या चटणीमध्ये. त्यानंतर दोन ते तीन इतक्या हिरव्या मिरच्या घेतल्यात. तिखटानुसार तुम्ही ह्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर ह्यामध्ये आता आपण अर्धा इंच आल्याचे काप घातले आणि एक मोठा चमचा आपण ह्याच्यामध्ये आपण शेव जी असते ते शेव घातली. तुम्ही याच्यामध्ये आलू भुजिया शेव पण वापरू शकता. एक चमचा दही वापरलं, चवीनुसार मीठ घालूयात आणि चव चांगली बॅलन्स व्हावी म्हणून थोडी साखर घालतोय. आता सुरुवातीला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं बारीक वाटताना जर पाण्याची गरज लागली तर आपण थोडं पाणी घालून हे अगदी चटणी बारीक अशी वाटून घेणार आहोत. ह्यामध्ये आपण शेव घातले त्यामुळे ह्या चटणीला ना छान असा दाटसरपणा पण येतो आणि चव पण अगदी छान लागते. रंगही अगदी मस्त असा हिरवागार येतो. खूप छान अशी चटणी तयार झालेली आहे. तुम्ही ह्यामध्ये ना अर्धा लिंबाचा रस पण घालू शकता. तर चटणी बघा अगदी मस्त आणि छान अशी परफेक्ट तयार झाली. तर चटणी साईडला ठेवूयात. आता आपण एक नाही मस्तपैकी असं एक सोल्युशन किंवा एक एक लिक्विड तयार करतो. तर त्यासाठी इथं बघा आता आपण एका पॅनमध्ये ना मी एक छोटा चमचा तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर ना ह्यामध्ये पाव चमचा हिंग, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातले. जिरे मोहरी छान असं तडतडल्या गेले की सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालायची. एक हिरवी मिरची उभ्या आकारामध्ये मी कट करून वापरली. आता हे दोन मिनिटांना तेलावरती आपण चांगली अशी परतवून घेतो. ही जी फोडणी आहे ना ही खमंग होणं खूप गरजेचं आहे. आता यामध्ये ना आपण अर्धी वाटी इतकं पाणी घालतोय.
ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि थोडी साखर घालतोय. हे सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि पाण्याला चांगली अशी उकळी काढून घेणार आहोत. यातली जी साखर आहे ती पूर्णपणे विरघळली गेली पाहिजे. पाण्याला उकळी आली आणि साखर विरघळली गेली. गॅस बंद करून घेतला. आता ह्यामध्ये ना मी अर्धा लिंबू रस वापरणार आहे. ह्यामुळे ना जी चव आहे ना ती खूप छान लागते. आंबट, गोड, तिखट अशी चव लागते आणि त्यामुळेच आपल्या रेसिपीला ना छान चव येते. आता आपण हे एका साईडला ठेवूयात. तोपर्यंत दहा मिनिटं पण झाली होती आणि तुम्ही बघू शकता आपण जे बॅटर रेस्ट करायला ठेवलं होतं ते पण छानपैकी रेस्ट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता जो रवा आहे तो चांगला भिजला गेला. रवा चांगला भिजला ना की रेसिपीला छान टेक्स्चरही येतं. आता बघा अगदी मस्तपैकी छान तयार झाले. थोडं घट्ट झालंय त्यामुळे पुन्हा मी दोन चमचे इतकं पाणी घालते. हे जे बॅटर आहे ना हे जास्त पातळ किंवा जास्त घट्टही नसावं. ज्या पद्धतीने आपण इडलीचं पीठ करतो ना तर अगदी त्याच पद्धतीनं हे पीठ आपण करून घेणार आहोत. असं एकसारखं पीठ बघा मी तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका. आता बघा छान असं पीठ तयार झालं आहे. यामध्ये आपण अर्धा इंच आलं खिसून घेतलेलं तर ते वापरलं मी. आल्याचा फ्लेवर ना खूप जास्त मस्त येतो. एक मोठा चमचा मी साखर घातलेली आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालूयात. ह्या साखरेमुळे ना चव खूप जास्त बॅलन्स होते, कारण ह्यामध्ये आपण दही वापरलं आहे, मीठ, साखर वापरले, त्यामुळे चव ना अगदी मस्त अशी खट्टा मिठ्ठा चव येते. बॅटर छान तयार झाले. आता हे बॅटर छान तयार झाल्यानंतर आपण लगेचच इथं बघा मी इडलीचे स्टँड घेतलेत आणि त्या इडलीच्या स्टँडला आपण तेल लावून घेतोय. तर आज आपण ना मस्त अशी खमण इडली बनवतोय. बऱ्याचदा आपण ढोकळा खातो पण ही इडली पण ना खूप छान लागते. आता सगळ्यात शेवटी इन्स्टंट रेसिपी आहे म्हणून ह्यामध्ये मी अर्धा चमचा इतका खायचा सोडा वापरलाय. तुम्हाला जर सोडा वापरायचा नसेल तुम्ही तर एक पॅकेट इनोचाही वापरू शकता किंवा हे बॅटर सात ते आठ तास फर्मेंट करून पण ही रेसिपी नक्कीच बनवू शकता. आता हा जो सोडा आहे तुम्ही दोन ते तीन मिनिटांमध्ये ना पटकन असा चांगला फेटून घेतला, जेणेकरून तो सोडा पूर्णपणे बॅटरमध्ये छान असा रिॲक्ट होईल आणि आपलं जे बॅटर आहे ना ते अगदी छान असं हलकं फुलकं तयार होईल. यामुळे रेसिपीला छान जाळी पडते आणि रेसिपी पण अगदी मस्त हलकी फुलकी बनते. सोडा घातल्यानंतर मात्र आपल्याला ही रेसिपी जी आहे ती लगेचच बनवायची आहे. फार वेळ अजिबात ठेवायची नाही, कारण सोडा पटकन रिॲक्ट होतो, त्यामुळे ना रेसिपी मस्त अशी तयार होते. तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी देखील पाहू शकता. अगदी ह्याच पद्धतीने मी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे आणि अगदी परफेक्ट असं आपलं हे बॅटर जे ते छानपैकी तयार झाले. तर आता हे बॅटर आपण इडली पात्रामध्ये घालून घेऊयात. आता इडली पात्रामध्ये ना आपण बॅटर घालताना खूप जास्त गच्च असं घालायचं नाही, कारण जेव्हा इडल्या फुगतात ना तेव्हा मग त्या पात्राच्या बाहेर येतात, त्यामुळे आपण थोडंसं आतमध्ये अशा पद्धतीने हे बॅटर घालून घेतोय. तर एक वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी रवा ह्यामध्ये ना सोळा ते सतरा इडल्या आरामात तयार होतात, त्यामुळे सकाळचा nashta ना अगदी परफेक्ट होतो. तर सगळ्या इडल्या पात्रामध्ये घालून झाल्यानंतर मी इडली पात्र गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये पाणी घालून आता पाण्याला चांगली उकळल्यानंतर सगळे स्टँड आपण अशा पद्धतीने अरेंज करतोय.
साधारणपणे दहा मिनिटांनंतर माझ्या इडल्या मस्तपैकी अशा वाफून तयार झाल्यात. अगदी मस्त जाळी पडलेली आहे आणि अगदी हलक्या फुलक्या पण तयार झाल्यात. मी चेक करून बघितलं आणि त्यानंतर हे सगळं साईडला काढून ठेवलं. थोडं थंड झाल्यानंतर आता आपण या इडल्या बाजूला करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, नेहमी लक्षात इडली काढताना ना थोड्याशा थंड झाल्यानंतर त्या काढून घ्यायच्या. गरम गरम असताना जर इडल्या काढायला गेलो तर त्या तुटतात किंवा बऱ्याचदा त्या चिकटतात. तसं होऊ नये म्हणून थोड्याशा थंड झाल्या की ह्या इडल्या काढून घ्यायच्या. अगदी पटकन निघतात आणि त्याबरोबर ना ह्या इडल्यांना जाळी पण अगदी मस्त पडते. हलकी फुलकी अशी आपली ही इडली तयार होते आणि इडलीची चव आहे ना ती अगदी मस्त अशी ढोकळ्यासारखी लागते. म्हणूनच आज आपण ही खमण इडली बनवली, ह्याची चव पण अगदी मस्त लागते आणि अगदी हलकी फुलकी आणि जाळीदार अशी आपली इडली तयार झाली आहे. तर तुम्हाला माझ्या आजची ही खमण इडलीची रेसिपी कशी वाटली ते मला जरूर कळवा. सगळ्या इडल्या तर मी ह्या काढून घेतल्यात आणि आपण जे हे सोल्युशन किंवा हे लिक्विड तयार करून घेतलं होतं आता हे आपण तयार केलेल्या इडलीवरती घालून घेतोय, ज्यामुळे ना इडलीची चव आणखीनच मस्त आणि भन्नाट लागते. माझ्या सगळ्या बघा अशा खमण इडल्या तयार झाल्यात आणि त्यासोबत केलेली ही चटणीची चव तर अप्रतिम लागते. आजची ही परिपूर्ण रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. माझे व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हेही मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरामध्ये बघितले जातात. आता ह्यातली एक इडली मी तुम्हाला जवळून देखील दाखवते, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की इडली किती मस्त सॉफ्ट आणि जाळीदार बनले. आतूनही बघा ह्याला मस्त अशी जाळी पडली आणि हलकी फुलकी अशी ही इडली तयार झाली. तुम्हाला माझ्या आजची ही खमण इडलीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ तुमच्या नातेवाईकामध्ये शेअर करायला पण विसरू नका. चला तर भेटू असेच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. आणि हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हे देखील मला कॉमेंट्स करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. बाय.